आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे आणि आम्ही खूप धमाल मस्ती केली, तर हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत पहा.
नाही नाही, असं पण आपण नॉर्मल गप्पा. मोठी वहिनी ही आहे, माझी काकू ही आहे, वहिनी मोठी वहिनी, ती बारकी वहिनी, ती ताई आहे, तिकडे आहे मम्मी, मम्मी तिकडे बघ. आणि ही माझी छोटी वहिनी आणि ही माझी भाची.
आणि चुलीवर भाकरी करायला.
तर चुलीवर पाहू शकतात कशा भाकरी चालू आहेत.
धपाट्याने भाकरी.
कोणत्या शेतावर? बरोबर, हा थोडंच लागले, जास्त लागले. इकडे भांडण पण चालू आहे दोघांचं, पाहू शकता.
इथं.
आमची भाभी ना खूप छान बोलते आणि सगळ्या घरामध्ये फेवरेट आहे भाभी बोलण्यामध्ये, माझी तर फेवरेट आहे.
लवकर लवकर उरका भाकरी. या किंवा या किंवा.
हा आहे माझा भाऊ, हाय करा. नवरदेवला मी दाखवते नंतर. ब्लॉग काढायले. हा, ब्लॉग चालू आहे.
चांगली तयार होतीत की कशी काढते?
अजून उद्याच्याला काढत नाही.
नाही नाही, हाय असंच काढायचं तर खरी मज्जा आहे.
हा, हेच खरी.
नटून
मी काय म्हणते, नटून उपयोग नाही ह्याच्यात, तर सिंपल मध्येच लय भारी वाटतंय असं आहे.
नटून अजिबात काढायचा नाही या भाकरी.
अगं वांग्याची भाजी चिर म्हणावा, काहीतरी भाजी कर म्हणावा.
काय येत नसतं.
मला भाभीमुळे जास्त लाईक भेटणार आहेत, मला माहिती आहे, कारण भाभीचं बोलणं लय भारी आहे. हा.
झाली का वांग्याची भाजी? नवरदेवाला, नवरदेव या.
तर इकडं पाहू शकतात, हा आहे नवरदेव माझा भाऊ. अरे, तोंड पण दिसेना इकडं. हा आहे नवरदेव. कसं वाटतंय लग्न उद्या आहे, छान वाटतंय का कसं? भ्या वाटत. अजून काही सांगताल का मग नवरदेव?
जसं आमच्या दाजीची अवस्था बघितली तसं भ्या वाटायला.
हा हा अरे बापरे, तुमच्या दाजीची अवस्था एवढी बेकार झाली का? बघा माझे भाऊ कसे मला चिडवतात. हा? लय डेंजर आहेत माझे भाऊ हं.
पहिल्यांदाच म्हणलं ते लग्नात भ्या वाटलं.
लोकांना चांगलं वाटतंय पण माझ्या भावाला भ्या वाटतंय.
खरं बोललं आमचं पोरगं.
खरं बोललं.
खोटं आम्ही वागत ना हो.
वहिनी, भाभी, तर भैयाला विचारायला लागेल मला थोडस.
नाही गोट.
भाभी, मला भैयाला विचारायला लागेल की भैयाला कसं वाटतंय, आता 23 वर्ष झालं हा.
त्यांना बोलता येत नाही हो, त्यांच्या मुख्य बातम्या आहेत हो.
नाही, खरंच खरंच म्हणजे कसं आहे, भैयाचा आवाज बंद झाला आहे आमचा. भाभी, भाभी, हॅपी अॅनिव्हर्सरी. तिकडे तिकडे ताईची हॅपी अॅनिव्हर्सरी. ताई, हॅपी अॅनिव्हर्सरी. हा, लय भारी ब्लॉग होणार आहे आजचा. हा?
मला वाटलं लाईव्ह आहे काय?
लाईव्ह नाही, ब्लॉग बनवायले. ब्लॉग टाक, असंच टाकणार, एडिटिंग नाही करणार.
सकाळपासून असतो आता.
काय?
लग्न म्हणजे काय? लग्न म्हणजे त्याला माहित नाही, पुन्हा खरी मज्जा.
काढूया, तिकडं पण इंटरेस्ट आला आता.
हो आ.
नवरदेव चालले आहेत आता.
हा, हा. लय करते.
लाईव्ह लाईव्ह करू का? लाईव्ह लाईव्ह घेऊ का? लाईव्ह लाईव्ह मजा येईल उलट.
नाही नाही, आधी आम्हाला बघू दे.
नाही, लाईव्हच म्हणजे लाईव्ह म्हणजे आता तुमचा जी व्हिडिओ आहे ना, आता आता जसं चालू आहे ना तसंच तिकडे जात ते युट्यूबवर. भाभी, काय ते खावा ना भाभी, जेवण करा की.
जेवण नाही, पाणी पाणी जेवण नाही.
बघा भाभी किती भात खात आहे. हा. आम्ही इतक्या वेळ एवढा हसलात ना व्हिडिओ बनवून, बापरे, सगळ्यांनी ना थोड्या अगोदर आलं नाही तुम्ही. असं लय हसून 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 गाल दुखायला आमचे असं.
तिला सकाळी निघ म्हणलं होतं मी कालच, ती आज आली ट्रॅफिक.
दिसायला पाहिजे.
काढलो.
तर इकडे चालू आहे आमचं आता जेवण. आणि हा भाऊ आहे माझा, लहान चुलतीचा मुलगा आहे. जो जेवण वाढतंय ना तो माझा भाऊच आहे. माझी सर्वात लहान चुलती आहे ना, त्यांचा मुलगा आहे. आणि इकडे चालू आहे आमचा आता डान्स. तर आम्ही सर्वजण जर एकत्र झालो ना तर खरंच आम्ही खूप धमाल करतात आणि दिवस कसे जातात ना तेही आम्हाला समजत नाही आहे. तर खूप मोठी फॅमिली आहे आमची. म्हणजे आमचे पप्पाला धरून पाच भावं आहेत आणि पप्पाच्या दोन बहिणी आहेत. मग दोन माझे चुलते काही कारणं म्हणजे वारले आहेत दोन चुलते आणि एक आत्या वारली आहे, तर एक मोठी आत्या आहे आणि आता पप्पाला धरून तिघंजणं भाव आहेत. तर हा माझ्या लहान चुलतीचा मुलगा आहे, ब्लू शर्टवाला. आणि मग तो ॲक्टिंग खूप छान करतो, तर नक्की पुढं पहा, ते नाटक खूप मस्त करतो, तर नक्की त्याचं नाटक पहा.
अरे काय नाही बाई, या गाठुड्यात काय आहे? जुनी पुराणी कापडाचे नवीन आहे. अहो भाऊ, जुनं ते सोनं असतं या असं म्हणता. हा? बर, ही पॅन्ट दाखवा बर. झाका या एकच मिनिट हा. एक कशी आहे रे? झाका आहे ना बाई? एकच मिनिट हा. मास्तर, अ मास्तर, पॅन्ट घ्यायची का पॅन्ट सोन्याची?
बोला की राव. घेऊ की चला.
या की मग. होय.
हो, आम्हाला पॅन्ट दे की अहो.
हा, होय बाई, हा शांत हा. होय बाई, ही जर पॅन्ट सोनाराकडे घाण ठेवली तर ग्रॅम किती पैसे मिळतील हो? ए ढापण्या, घेणं ना देणं फुकटचं बघताय बेन, त्यांची तर बोल. अयो, मात्र ढापण्या बोलली रे. ए ते टाकून टाक बारीक करतो, ते करतो तेवढं.
ए, इथं गटोड्यावर येऊ नको.
तिरकं का लावले?
मोठ्या वहिनी, बारकी वहिनी.
तिरकच लाव, तिरकच लाव.
तिरकच लावते रे.
तिरकच लावते ते सगळं केक वर पडतं ते.
हा. जाऊ दे, ते खालीच चालेल.
ऐ गो, काय झालं?
आता बारीकच कट करा. हा, द्या वर ते काढून.
Happy birthday to you. Happy birthday dear Rajan. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you. Birthday to you.
तर आज दुसरा दिवस आहे आणि आज पण दाजी आणि ताईंची ॲनिव्हर्सरी आम्ही सेलिब्रेशन करणार आहेत. आणि आज माझ्या लहान भावाच्या मुलाचा बड्डे आहे, राजनचा पण बड्डे आहे, तर त्याचं पण आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत.
आणला होता ते उर्मिला ताई त्यांच्या बर्थडेसाठी, पण ती बिझी सेलिब्रेशन.
बात है, हँडसम दिख रहा है मैं.
हा माझा भाऊ हिरो होणार आहे हा.
पण काय म्हण, पण मी तुला टक्कर देतोय वहिनीला तर पर मेकअप करून टक्कर देतोय.
माझ्या ब्लॉग मध्ये काय म्हणशील सांग थोडस काहीतरी बोल ना ब्लॉग मध्ये.
नमस्कार, सबस्क्राइब किया और लाइक कर दीजिए.
अजून काहीतरी.
बोललो जे महत्वाचं आहे, लाईक कर दे, सबस्क्राईब कर.
मेहंदी बघा माझ्या भावाची आता.
ऑस्कर लेवल मेहंदी आहे आपली, सगळ्यात खतरनाक मेहंदी आहे आणि ह्या मेहंदीचं तोड कुठंच नसणार आहे बघा. ही मेहंदी सगळ्यात भारी मेहंदी आणि कुणी बी असू दे, नवरा असो नवरी असो, हे ते सगळे असो, मी असो, कुरवले असो, कुरवल्यापेक्षा मेहंदी सगळ्यात खतरनाक आहे.
जरा आपण नवरदेवाबद्दल बोलणार. लड्डू, शादी का लड्डू खाए जो पछताए ना खाए वो पछताए. लाडू बी आहे ना सोबत, ये ना इकडे ये ना.
आजा भाई, भाई भाई आजा, तू भाई आजा, भाई तू मेरे पास आजा.
काय बोलशील?
अरे नको ना बाबा, प्रॉब्लेम मला केकचा नाही, थंडीचा आहे, कारण ते परत धुवायला लागल मला, कारण थंडी भयंकर आहे सध्या, दिसत नाही पण नको.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बस बस बस.
तात्या, लाडू खाल्ला?
खूप छान, मस्त.
लाडू कसा होता? अरे मी केक.